कोणत्याही शुभकार्याची सुरुवात दिवा लावूनच केली जाते. म्हणूनच शक्ती, माया, करुणा आणि भक्तीची अधिष्ठात्री देवी दुर्गा यांच्या नवरात्रोत्सवाची सुरुवातही अखंड दिवा लावूनच केली जाते. पण अनेकदा असं होतं की कितीही आपण काळजी घेतली तरी कधी कधी दिवा शांत होतो, म्हणजे दिवा विझतो. तर मग आज मी तुम्हाला वात कशी असावी आणि वात कशी नसावी याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला हिंदू सणांची माहिती, त्यांची पूजाविधी, मंत्र, स्तोत्र आणि आरत्या पाहता येतील. तर सर्वात महत्त्वाचं आणि सर्वांनी करावा हा असा सर्वात पहिला उपाय म्हणजे की पहिल्या दिवशी दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याची हळदी, कुंकू, अक्षता, फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आणि हात जोडून आई भवानीला प्रार्थना करायची आहे की या दिव्याला अखंड नऊ दिवस तेवत ठेव. जर काही कारणास्तव दिवा शांत झाला, विझला तर क्षमा कर. याचा अर्थ असा नाही की तुम्ही दिव्याची काळजी घ्यायची नाही, विझला तर चालतंय, विझला तर नंतर अजून त्याला पेटवता येईल असं नाही. पुरेपूर प्रयत्न करा की दिवा नऊ दिवस सतत तेवत राहिला पाहिजे, दिवा विझला नाही पाहिजे. आता आपण दिव्याच्या वातीबद्दल बोलूया. पहिले मी तुम्हाला वात कशी असावी याबद्दल सांगते आणि त्याच्यानंतर सांगणार आहे की वात कशी नसावी, म्हणजे अशी वात जर तुम्ही वापरली तर दिवा शंभर टक्के विझेल. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिले की दिवा वात कशी असावी. सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जे वात बनवण्यासाठी वापरणार आहात तो कापूस. आता हे पहा, वात तुम्ही साध्या कापसाची म्हणजे जो गावरान कापूस असतो, बोंड्यापासून तयार केलेला पिंजून कापूस, कुणाला माहिती असेल नाही माहिती तर तुम्ही इथं तुम्ही स्क्रीनवर पाहता तसा कापूस तुम्ही बाहेरून दुकानातून, किराणा माला दुकानात किंवा आपण जिथे पूजा साहित्य घेतो तिथून असा कापूस तुम्हाला आणायचा आहे आणि या कापसापासूनच तुम्हाला वात तयार करायची आहे. या अशा पिंजलेल्या, व्यवस्थित पिंजलेल्या, कुठे जाड कुठे बारीक असा कापूस नसावा, अगदी व्यवस्थित तुम्ही असा एक जाड वातीसारखा आपल्या बोटा एवढी जाड तुम्ही तयार करून घेतली आणि त्याच्यापासून अशी हळूहळू हळू पिंजत तुम्ही वळून घेऊन वात तयार केली तरी सुद्धा चालेल. तर अगदी एकसारखी वात असावी. हाताला अगदी किंचितसं थेंबभर दूध लावायचं आणि व्यवस्थित अशी वात तयार करायची आहे. आणि एकसारखी वात तुम्ही तयार केली की कुठे जाड आणि कुठे बारीक वात होणार नाही. अशा पद्धतीने सर्वात पहिला महत्त्वाचा पॉईंट की वात व्यवस्थित एकसारखी. आता वात बनवायची किती, आता हे पहा, आपलं एक वीत आहे ना, तर सव्वा विताची वात अगदी व्यवस्थितरित्या नऊ दिवस पुरते. आता तुम्हाला जर भीती वाटत असेल की ही वात लहान होते, पण मी माझ्या अनुभवावरून सांगते की खूप जास्त मोठी तुम्ही घेतली तर नंतर खूप वात शिल्लक राहते. म्हणून एक वीत आणि त्याच्यानंतर चार बोट अशी एवढी तुम्ही दोन वातीची एक वात तयार करायची आहे. म्हणजे एक वात सव्वा वीत तयार करून त्याला डबल करायची नाही. तुम्हाला एक वीत आणि चार बोट असं तुम्हाला एक वात आणि तसंच परत दुसरी एक वीत आणि चार बोट अशा दोन वाती तयार करायच्या आहेत. अगदी व्यवस्थित, कुठे जाड कुठे बारीक अशी नाही.
व्यवस्थित कापूस पिंजून त्याला वळवून घेऊन अशी तयार करायची आणि दूध लावून थोडंसं थेंबर दूध लावा. असं नाही की खूप सारं दूध लावलं आणि ती वात ओली केली, नाही, अगदी थेंबर दूध घ्यायचं आणि त्याच्यातून हे एक वात तयार झाली की दुसरी तयार करा. दोन्ही एकसारख्या करून हातावरती थोडं दूध लावा आणि व्यवस्थित या वातीला अशी वळून घ्या. आता वात रक्षासूत्राची पण तुम्ही तयार करू शकता. रक्षासूत्र म्हणजे लाल रंगाचा दोरा असं तुम्हाला पूजाचे जिथे साहित्य भेटतं, पूजाचं साहित्य जिथं व्यवस्थित मिळतं तिथे नवरात्रात आता तुम्हाला कुठेही अगदी सहज भेटून जाईल. तर रक्षासूत्रापासून सुद्धा तुम्ही वात तयार करू शकता, पण सर्वात उत्तम हे कापसाची वात तुम्ही लावू शकता. आता वातीची जाडी सर्वात महत्त्वाची. आता तुमचा दिवा कोणत्या पद्धतीचा ते पहा. आता मध्ये छिद्र असलेला असा जर तुमचा दिवा असेल तर तुम्ही वात तयार केल्यानंतर जो दिवा तुम्ही लावणार आहे त्याच्या छिद्रातून तुम्ही व्यवस्थित वात घालून पाहून घ्यायचं आहे आधी. अगदी तुम्हाला ते आतमध्ये ज्यावेळेस तुम्ही वात घालता त्यावेळेस ते वरती येत नाही, तर तुम्ही लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही तेल ओतल्यानंतर वरती तुम्हाला करायचं तर ती वात येणार नाही. म्हणून तुम्ही अगदी सहजरित्या ती वात वर आणि खाली होईल अशा पद्धतीने तुम्हाला वात तयार करायची. थोडी जाड असेल तर चालेल, कारण तेल घातल्यानंतर ती वात थोडी मऊ होणार, मग येईल वर. पण समजा तुम्ही पातळ एकदम बारीक केली छिद्रातून तर ज्यावेळेस तुम्ही तेल ओताल ना तर ते ओझ्याने ते वात हळूवारपणे खाली सरकून जाईल आणि दिवा विझणार. म्हणून लक्षात घ्या की त्या तुमच्या तुमचा दिवा जर असा आहे तर अशा पद्धतीची तुम्हाला अगदी त्याचा माप घेऊन त्याच्या त्या पद्धतीने तुम्हाला वात तयार करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं की दररोजच्या दररोज आपल्याला या दिव्यातून वर तयार झालेली काजळी काढायची आहे. आता वात कशी असावी, तर अगदी तुम्ही खूप जाड वात जर घेतली तर त्याला खूप जास्त काजळी तयार होईल आणि एकदम बारीक घेतली तर त्याचीही भीती आहे. म्हणून मध्यम आकाराची तुमची वात असली पाहिजे. आणि काजळी काढताना सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही पहिले जे आहे काजळी काढायची नाही. तुम्ही एक टोकदार वस्तू घ्या आणि खालून वरच्या दिशेने म्हणजे छिद्राच्या खालून जिथून वात वर सरकवतो आपण तिथून तुम्हाला हळूहळू वात वरती सरकवायची आहे आणि वरती आलेली जी वात आहे त्याला ती वरची जी अग्नी आहे ती पेट घेईल. म्हणजे ती वर सरकलेली वात ज्यावेळेस पेटेल मग ती वर काजळी आहे ना ती तुम्ही काढली तर खाली अग्नी पेटलेली, मग काजळीबरोबर तुमचे तुमचा दिवा विझणार आहे. पण ही जर चूक तुम्ही केली की तुम्ही वात सरकवण्याआधीच काजळी काढली तर दिवा शंभर टक्के विझणार. म्हणून तुम्ही आधी एक टोकदार वस्तूनी वरती तुम्हाला वात सरकवायची आणि वर आलेली वात ज्यावेळेस पेट घेते त्याच्यानंतर अगदी हळुवारपणे तुम्ही चिमट्याच्या प्लकरच्या सहाय्याने ही वरची काजळी अगदी हळुवारपणे तुम्हाला काढून घ्यायची आहे. म्हणजे खालची अग्नी, खालचा जो सरकलेला वातीचा भाग आहे तो पेटला की तुमची काजळी निघून जाईल आणि खाली वात पेटलेली राहील. आता कोणत्या कोणत्या कारणामुळे दिवा विझू शकतो ते आपण जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला वातीबद्दल मी सांगितलं. आता दुसरा महत्त्वाचा पॉईंट की मी तुम्हाला सांगितलं होतं की कापूस कसा असावा, कापूस कसा नसावा. तर हे पहा, खूप जुनं फार पिवळसर पडलेला जर कापूस असेल तो तो पटकन जळतो, तर तुमच्या लक्षातही येणार नाही तुम्ही तेल ओतून ठेवलं आणि ती वात जळून खाली जाईल.
आणि दिवा विजू शकतो. म्हणून थोडा असा पांढरा, अगदी पांढरा शुभ्र जरी नसेल तर थोडा पांढरट असा कापूस तुम्हाला निवडायचा आहे. आणि त्याच्यानंतर मेडिकल स्टोअरमध्ये जो सर्जिकल कॉटन मिळतो तो पटकन जळतो आणि तो पूजेसाठी उपयुक्तही नाही, तर त्या कापूस तो कापूस वापरून तुम्हाला अखंड दिव्याची वात तयार करायची नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अगदी जाड आणि अगदी अगदी बारीक वात जर तुम्ही केली, तुमच्या दिव्याचा अंदाज घेऊन दिव्याचं छिद्र किती मोठं किती जाड आहे, त्याच्यातून किती मोठी वात अगदी सहज सरकू शकेल या गोष्टीचा अंदाज तुम्ही नाही घेतला तरी सुद्धा तुमची वात विजू शकते. आता कधी कधी कसं होतं, आपण तेल थोडंसं घालतो आणि आता पहिली गोष्ट तर हे की अखंड दिवा जर तुम्हाला नऊ दिवस तेवत ठेवायचा आहे तर दररोजच्या वापरापेक्षा तुम्हाला आकाराने थोडा मोठा दिवाच वापरायचा आहे. तुम्ही घरात आहात तर ठीक आहे की तुम्ही दोन दोन तीन तीन तासाला तेल टाकू शकता, पण घरात जर तुम्ही बाहेर जाणार आहे तर मग समजा तुम्ही बाहेर पडला सात ते बारा किंवा बारा ते पाच गेला तर तो सहा तास व्यवस्थित राहतो का याची व्यवस्था तुम्ही करून याचा विचार करून तुमचा दिव्याचा आकार तुम्हाला निवडायचा आहे. त्या पद्धतीने तुम्ही घ्या. तर तुम्ही कमी तेल घातलं, तुम्ही बाहेर गेला तर दिवा विजू शकतो. याची काळजी घेऊन तुम्हाला आकाराने दररोजच्या नियमित वापरातल्या दिव्यापेक्षा थोडा आकाराने मोठा दिवा यावेळेस वापरायचा आहे. दुसरं म्हणजे तेल कमी तर घालायचं नाही आणि त्याच्यातच दुसरी गोष्ट की तेल अगदी काठोकाठवरती भरायचं नाही. म्हणजे दिवा जिथे वात पेटलेली आहे ना त्याच्या अगदी थोडं कमी तुम्हाला तेल घालायचं. जिथपर्यंत वात पेटलेली तिथपर्यंत जर तुम्ही काठोकाठ भरला तरी सुद्धा दिवा विजू शकतो. म्हणून भरायचा दिवा पण जिथपर्यंत अग्नी आली त्याच्यापासून थोडंसं खालीपर्यंत तुम्हाला तेल ओतायचं आहे, म्हणजे दिवा तेवत राहील. आता सर्वात महत्त्वाचं की आपण दिवा लावला त्याच्यानंतर आपण कधी कधी लहान मुलं असतील किंवा मोठे नकळतपणे आपलं आपलं पटकन आपण फॅन चालू करतो. आता पंखा लावल्यामुळे कधी कधी कसं होतं की आपल्या लक्षात येणार नाही, आपण बंद करेपर्यंत तो पंखा फिरत राहणार आणि दिवा विजू शकतो. म्हणून याचा उपाय म्हणून तुम्ही दिव्यावरती काच ठेवायचे. म्हणजे तुम्ही त्या एकदम कोपऱ्यात जरी तुमचा असेल, खरं तर आग्नेय दिशेला आपण म्हणतो दिवा लावायचा, पण आता फ्लॅट सिस्टममध्ये आपलं दिशा, आपलं देवघर कोणत्या बाजूला आपण सांगू शकत नाही. पण महत्त्वाचं आहे की तुम्ही जो दिवा आहे तुपाचा असेल तर देवाच्या देवीच्या तुमच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि तेलाचा जर दिवा असेल तर डाव्या बाजूला ठेवायचा आहे. तेलाचा डाव्या बाजूला आणि तुपाचा देवाच्या उजव्या बाजूला, अशी व्यवस्था तुम्हाला करायची आहे. आणि जर तुम्ही फॅन नाही लावला तरी सुद्धा तुम्ही दिव्यावर काच ठेवली तर ती खूप छान होईल, म्हणजे कोणत्याही कारण असतो तो विझणार नाही. आणि त्याच्यावरती तुम्ही झाकण ठेवलं तरी पण छान आहे. घरात लहान मुलं असतील, आजूबाजूला पडदे असतील तर अखंड दिवा लावताना या गोष्टीची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे की आणि पहिलं की तुम्ही अगदी खाली जमिनीवर दिवा ठेवायचा नाही. पाट चौरंग तुमच्या देवघरामध्ये व्यवस्थित मोठं तुमचं देवघर आहे तिथे जागा आहे तर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे दिव्याची नऊ दिवस काळजी घेऊ शकाल अशा पद्धतीने तुम्हाला तुम्हाला दिवा लावायचा आहे, म्हणजे विझणार नाही. आता याच्यानंतर दिव्याखाली कधीही तुम्ही आता तुम्ही अष्टदल कमल बनवलं किंवा तांदळाच्या राशीवर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे तर त्याच्याखाली तुम्हाला प्लेट, ताम्हण काहीतरी नक्की घ्या. आता कधी कधी कसं होतं, आपण नवीन दिवा आणलाय आणि तो ठेवला. आता दिवा मातीचा, दगडाचा, पितळेचा, चांदीचा कोणत्याही धातूचा तुम्ही घेऊ शकता. शक्यतो असं म्हणतात की लोखंडाचा दिवा घेऊन ये. आता तुमचा दिवा कसा आहे तर तुम्ही असं लक्षात घ्या की नवीन आहे, दरवर्षी तुम्ही वापरता, पण कधी कधी असं होतं की नवीन दरवर्षी वापरतो पण या वर्षी सुद्धा त्याच्यातून तेल खाली गळू शकतं. तर हा हा महत्त्वाचा मुद्दा असू शकतो की तुम्ही तेल ओतला आणि बाहेर गेलात की जळ म्हणजे दिवा तेवत राहील पाच घंटे चार तास वगैरे, पण होऊ शकतं कधी कधी गळत पण असेल. तर मातीचा दिवा जर तुम्ही लावणार असाल तर एक दिवस त्याला पाण्यात ठेवा आणि व्यवस्थित पुसून वाळवून त्याच्यानंतर नवरात्रीला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि साधा तुम्हाला धातूचा असेल, पितळेचा वगैरे, तरी सुद्धा तुम्ही तांदळाच्या राशीवरती ठेवणार असाल तर प्लेट घ्या आणि त्याच्यावरतीच दिवा ठेवा. समजा आता तिथे तुम्ही एखाद्या आपण पाटावर चौरंगावर कापड अंथरणार आहात, त्याच्यावर तुम्ही दिवा ठेवला आणि देव तेल काढताना, आपण तेल ओतताना किंवा काजळी काढताना तेलाचं थेंब वगैरे पडतं, म्हणून प्लेटमध्ये जर तुम्ही ठेवला आणि ते थोडंसं फार तेल त्याच्यातून खाली जरी आलं तरी काहीही हरकत नाही. म्हणून तुम्ही खाली तांबड प्लेट घेऊन त्याच्यावर तांदळाच्या राशीवरती दिव्याला स्थापित करा. आणि पहिल्या दिवशी दिवा लावताना अखंड ज्योत लावण्यापूर्वी हळदी कुंकू लावून हा मंत्र म्हणा, म्हणजे देवी आई नक्कीच नऊ दिवस सतत तुमचा दिवा तेवत ठेवेल. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वा स्वाहा स्वधा नमोस्तुते. तर अशा पद्धतीने येणाऱ्या नवरात्रात नऊ दिवस अखंड दिवा तेवत ठेवा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.